आई, हे काढले.
काय ग? अगं आज आपण रेसिपी करणार आहोत ना उपवासासाठी, तर त्यासाठी आज आम्ही आणलेलं आहे केपराचं शिंगाड्याचं पीठ.
हा.
चला तर मग आज आपण उपवासासाठी कोणती रेसिपी करणार आहे ते बघूयात. नेहमी आपण बटाटा किंवा साबुदाण्याचे थालपीठ करतोच उपवासाला, पण आज आपण खास रताळ वापरून थालपीठ करणार आहोत. तर मी हे रताळं पाण्यामध्ये थोडंसं भिजत ठेवलं होतं, जेणेकरून त्यावरची घाण जी माती आहे ती थोडीशी निघून जाईल. आता आपण ह्याचे साल काढून घेणार आहोत.
ही
हे रताळे उकडून घेतले तरीही चालतील, पण मी साल काढून घेणार आहे पटकन. रताळे काय लवकर शिजतात, त्यामुळे थालपीठात किसून घातले की ते लगेच शिजतील. रताळं किसून घेऊया आणि किसून घेतलं की लगेच आपण ते पाण्यामध्ये घालायचे ते, कारण काळं पडतं. तसा मी थोडा थोडा किसते तसं मी पाण्यात घालून ठेवते, जेणेकरून तो काळा पडणार नाही लगेच. हे काय किसतेस तू?
स्वीट पोटॅटो.
म्हणजे मराठीमध्ये काय म्हणायचं?
नाही माहिती.
रताळं.
रताळ.
मग तुला आवडतं ना रताळं?
हा.
आपण रताळ्याचं काय काय करतो? टिक्की करतो का?
हा.
आवडते की नाही तुला?
हा.
मग आज काय करणार आहे आपण रताळ्याचं थालीपीठ.
थालीपीठ.
सांग बरं सगळ्यांना.
आता रताळ्याचं थालीपीठ करणार आहे आपण.
ओके, पीठ घेतलेलं आहे, एक ते दीड वाटी आपल्याला घ्यायचं आहे. इथं मोठी वाटी गच्च भरून मी पीठ घेतलेलं आहे. बरं, इथं मी कुठलंही पेड प्रमोशन करत नाहीये. हे पीठ मला शिंगाड्याचं आवडतं, त्यामुळे मी आज इथं आणलेलं आहे. या शिंगाड्याच्या पिठाऐवजी आपण उपवासाचं जे भाजणीचं पीठ मिळतं ते वापरलं तरीही चालेल. आता हे जे रताळ आपण पाण्यात ठेवलेलं होतं घालून, ते आपण पाणी थोडंसं दाबून घेणार आहोत आणि या पिठामध्ये घालायचं. तर हे जे पांढरं राहिलंय आपलं रताळ्याचं जे किस केलेलं आहे तो आपण पाण्यामध्ये ठेवला होता किसल्यावर लगेचच, त्यामुळे हे व्यवस्थित असं पांढरं राहिले. जर आपण बाहेर ठेवलं असतं तर ते काळं पडलं असतं.
हिरवी मिरची,
मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती, ती आपण यामध्ये घालूयात. याऐवजी लाल तिखट घातलं तरीही चालेल.
मीठ,
चवीनुसार मीठ.
जिरे,
जिरे कसे घालायचे?
असं
चोळून घालायचे हातावर,
म्हणजे मला
थोडेसे असे इथे चोळून घालायचे, छान असा स्वाद येतो त्याचा. आता हे आपण पाणी न घालता आधी सगळं मिक्स करून घेऊयात. लागलं तरच पाणी घालायचं आहे आपण ह्यामध्ये. आणि खूप जास्त पीठ पण घातलेलं नाहीये, मी थोडंसं जास्तच आपलं रताळं घातलेलं आहे. छान अशी टेस्ट येते त्याच्याने,
टेस्ट करते आहे हे.
कारण रताळं घातलंय ना,
हा, पण पाणी टाकलं ह्यात.
लागलं तर टाकायचं पाणी. ठीक आहे,
पण मला पाणी आवडते त्यात टाकायला.
आवडतं ना, मी सांगते तुला ठीक आहे,
अरे पडलं तर तिथं.
नाही बरं. आणि तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत असेल उपवासाला आणि आलं देखील चालत असेल, बऱ्याच ठिकाणी आलं आणि कोथिंबीर चालतं उपवासाला, तर आलं ठेचून किंवा कोथिंबीर बारीक चिरून घातली ना तरी छान चव येईल.
आई कोथिंबीर चालून काय होते ती असते?
कोथिंबीर आपण नाही खात बाळा. हे व्यवस्थित आधीच आपण एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं थोडंसंच पाणी आता मी घालणार आहे, जेणेकरून आपल्याला थालपीठ असं छान थापता येईल.
आई पाणी का टाकते ह्यात?
हो, मग थोडंसं पीठ आपलं मिक्स मिक्स व्हायसाठी आपण पाणी घातलं यामध्ये, मग आपल्याला थालपीठ थापता येईल ना व्यवस्थित.
आई पाणी असेल पण माझं थालीपीठ कुठे?
आता तुझं वेगळं करणार आहे ना, हे तिखट आहे, तू खाणार का तिखट?
नाही, मी हे करतो ठेवले ते तेव्हा.
हां, मग तुझं बाजूला ठेवलं ते आपण करूया.
हा, तुझ्या जागेवर ठेवले.
ठीक, हो
आई किती सुंदर आहे.
हो, thank you. हे बघा, असं छान मी छोटं थापून घेतलेलं आहे.
पण ते असं असं का करायला? चला गॅस कडे.
चला आता आपण हे दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घेऊयात. थोडंसं तव्यावर आधी खाली तेल सोडून घेते मी आणि मग आपण जे थालपीठ थापून घेतलेलं आहे ते व्यवस्थित या तव्यावर मध्यभागी सोडून घेऊया. बरं, आणि हे थालपीठ तव्यावर आपण घातलं की वरून थोडंसं पुन्हा पाणी लावायचं आहे, जेणेकरून छान असं मऊ होतं थालपीठ. आणि थोडंसं पुन्हा वरून असं तेल सोडून घेते. थालपीठाला वरून पाणी लावलं कारण ते मऊ होईल. जर आपण पाणी वगैरे नाही लावलं तर ते थोडंसं वरून असं कोरडं कोरडं दिसतं किंवा फाटल्यासारखं दिसतं, त्यामुळे वरून पाणी आणि तेल नक्की लावा. वरून आपण पाणी आणि थोडंसं तेल लावल्यामुळे ते अजिबात असं कोरडं झालेलं नाही आहे. छान असं एका बाजूने थोडंसं खरपूस भाजलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊया. काय करते तू हे?
रताळ्याचं
काय थालपीठ? थालपीठ म्हणायचं काय? हळूहळू हळू.
मोठा करणार आहे मी.
अच्छा, थोडंसं पाण्याचा हात लावणार का?
हा,
हं. सांग ना सगळ्यांना काय करते तू.
रताळ्याचे
थालीपीठ.
थालीपीठ करते.
हं. आवडतं का तुला?
आवडतं ना.
हां, आणि मध्ये होल करा आता.
मोठा होल केले.
Very good. दो आता मस्त असं आपलं जे उपवासाचं थालपीठ आहे तयार आहे. आणखीन एक झालेलं आहे आपल्याकडे थालपीठ. दोन्ही थालपीठ आपले रेडी आहेत. आता आपण हे दहीसोबत सर्व करूयात. मस्त असं गरम गरम थालपीठावर तूप घेतलेलं आहे. लोणी असेल तर अगदी उत्तमच.
तर हे आहेत शिंगाडे. आपण जे उपवासाला शिंगाड्याचं पीठ वगैरे वापरतो ना, तर ते ह्यापासूनच केलं जातं. घरी पण आपण हे मिक्सरमध्ये छान दळून घेऊ शकतो. दळून थोडंसं चाळून घ्यायचं, पुन्हा एकदा ते मिक्सरमध्ये बारीक करायचं, मौसूद असं पीठ आपल्याला घरच्या घरी मिळतं. तर मस्त असं उपवासाचं आपलं थालपीठ तयार आहे. बटाटा वगैरे अजिबात वापरलेला नाही आहे. शक्यतो आपण बटाटा कमीच वापरायचा प्रयत्न करूयात उपवासासाठी. तर आज इथं आपण केलेलं आहे रताळ्याचे थालीपीठ, शिंगाड्याचं पीठ वापरलेलं आहे. आता आपण मस्तपैकी टेस्ट करूयात. छान असे मऊ झालेले आहेत. थोडंसं दही, हम्म, मस्त. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.